श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 21 फेब्रुवारी. आजचे बोधवचन. जोपर्यंत विषयाची आस तोपर्यंत नव्हे भगवंताचे दास. श्रीराम. श्रीमद भागवतात भक्त शिरोमणी प्रल्हाद भगवान नरसिंहाला प्रार्थना करतो की हे भगवंता, माझ्या मनात कोणत्याही कामनेचे बीज अंकुरित होऊ नये असा वर द्या. कामनेमुळे इंद्रिये, मन, प्राण, देह, धर्म, धैर्य, बुद्धी, लज्जा, लक्ष्मी, तेज, स्मृती आणि सत्य नष्ट होतात. कामनांचा त्याग करतो तेव्हाच भक्त भगवत रूप होतो. म्हणून श्री महाराज म्हणतात की विषयांचा वास आहे तोपर्यंत भगवंताचं दास होणे नाही. भगवद्गीतेत श्री भगवान याची तर्कशुद्ध मांडणी करताना म्हणतात, ध्यायतो विषयान पुंसः संगस्तेषु उपजायते, संगात संजायते कामः, कामात क्रोधोभिजायते, क्रोधात भवति संमोहः, संमोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. म्हणजे विषय चिंतनातून आवड, इच्छा, क्रोध, अविवेक, विस्मरण, बुद्धिनाश आणि अखेर सर्वनाश होतो. भगवंत व विषयाची आस एकत्र राहणं अशक्य. देहाची निर्मिती वासनेतून होते. देहाचा अंत वासनेत होऊ देऊ नये, एवढं स्वातंत्र्य मानवाला आहे. देहात्मयोगाने मानवी जीवन चालते. आत्मा किंवा चैतन्य किंवा जीवा वाचून देह माती आहे, पण या मातीशिवाय जीवाला गती नाही. मृण्मय देहाच्या मदतीनं जीवाचं अज्ञान घालवायचं हे माणसाचं ध्येय हवं. म्हणजे जीवाला आत्मज्ञान होईल, तो देहातीत होईल, क्षुद्र देहाचा संग सुटेल, भगवत संगात तो रममाण होईल. एखाद्या जलबिंदूने डबक्याचा संग धरला तर डबक्याबरोबर तो जलबिंदू सुकेल आणि नष्ट होईल. त्या जलबिंदूने अमृताच्या सागराचा संग धरला तर तो अमर आणि विशाल होईल. देहाचा संग म्हणजे अशाश्वत वासनेच्या डबक्याचा संग. जीवाने निर्वासन झालं पाहिजे. वासना मनाचा ताबा घेते, त्यामुळे मनाचं नियंत्रण सुटून ज्ञानेंद्रिये विषयांच्या रानात चौखूर उधळतात. कर्मेंद्रिये विषयप्राप्तीसाठी कर्माचे ढीग उपसतात. त्यातून संचित, प्रारब्ध, क्रियमाण असा कर्मविपाक निर्माण होतो. जीव कर्मबंधनात अडकतो. वासनेच्या पोटी सहा विकारांचा धुमाकूळ सुरू होऊन जीवाच्या नाकी नऊ येतात. देह बंधनातून जीव कसा सुटणार? त्याचं अज्ञान कसं जाणार? म्हणून विषयाची आस आहे तोपर्यंत भगवत प्राप्ती नाही. जीवाला सुख हवे म्हणून तो विषयांच्या मागे धावतो. जीव स्वयं परमसुख आहे. अज्ञानामुळे तो क्षणभंगूर विषय सुखाच्या मागे लागतो. जीवाचं परमसुख निरालंब आहे. तो निर्मळ सुखाचा झरा आहे. अंतर्मुख झाल्यास त्या झऱ्याचं ज्ञान जीवाला होईल. सद्गुरू कृपेने ते सहज होईल. नामसाधनाने सद्गुरू कृपा आणि आत्मज्ञान प्राप्ती होईल. गुरुमुखातून आलेलं सामर्थ्यशाली नाम निरंतर घ्यावं. दारुगोळ्याच्या कारखान्यात गोळी बनते, ती बंदुकीतून सुटते तेव्हा लक्ष्यभेद करते. तसं सद्गुरू प्राप्त नाम साधकाच्या मुखातून निघाल्यावर काम होते. एखाद्या विहिरीत खूप गाळ भरलाय, तो गाळ काढला की तळाशी झुळूझुळू वाहणारा निर्मळ झरा दिसतो, तो अखंड वाहतो. त्याप्रमाणे वासना निर्मित विषयांच्या गाळाखाली परमानंदाचा अखंड झरा वाहत आहे. बाह्य परिस्थिती सुखाची असो, दुःखाची असो, अनुकूल प्रतिकूल कशीही असो, त्या परमानंदाच्या झऱ्याला अंत नाही. वानोत निंदोत सुनीती मंत, चळो असो वा कमलागृहात, हो मृत्यू आजीच घडो युगांती, आनंद जलधीस सदैव भरती. असं थोडासा बदल करून म्हणावंसं वाटतं. परमानंद हीच संपत्ती, परमानंद हेच ऐश्वर, हेच जीवनाचं सामर्थ्य. सर्व पदात परमपद. श्री समर्थ वर्णनाचा एक श्लोक आहे. त्याचा भावार्थ असा, हा पुरुष भिक्षेकऱ्यात श्रेष्ठ असून समर्थ पदवीला पोचला आणि दास असून स्वामीपद पावला. म्हणून विषयाची आस सोडा आणि विश्वाचे स्वामी व्हा. आस म्हणजे अशाश्वत वासना आणि ऐश्वर्यशाली शाश्वत भगवंत, यातून योग्य ती निवड करणं साधकाच्या हाती आहे. मुखी नाम असेल तर निवड अचूक करता येईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.